कि वो गलत संगत में था, उसने दुर्योधन का साथ दिया, पाप का साथ दिया, असत्य का दिया. संजय मेरे प्यारे दोस्त, आंखों में आंसू आते हैं, तू जो झेल रहा है मुझे मालूम है, मगर ये जो दुर्भावना समाज में है वो उद्धव की वजह से तुम्हारे प्रति है, तुम्हारा कोई स्वार्थ नहीं है. तुम उद्धव को बचाने गए और खूब मुसीबत में आ गए. इसके आगे क्या होगा मालूम नहीं मुझे, मगर तुम बदनाम हो गए और संजय जी जो बदनाम है उसका कारण उद्धव है. मगर उद्धव को ना शर्म है ना परवाह है. उद्धव के लिए संजय अब कोई मायना नहीं रहता है. संजय को उसने छोड़ दिया है. और ज्यादा
ज्यावेळेस एखादा व्यक्ती हा आजारी असेल तर त्यावेळेस तो आपला दुश्मन का असेना आपण त्याला शुभेच्छा देतो की लवकर तुम्ही बरे होऊन या, किंवा आपण प्रार्थना करतो की लवकर तुम्ही बरे व्हा किंवा देवानं लवकर तुम्हाला बरं करावं. भलं कुणीही या ठिकाणी कुणाला वाईट चितत अजिबात नाही. आता सोशल मीडियावरती कमेंट्स पोस्ट जे आम्ही पाहत आहोत तर त्यामध्ये सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक नेता संजय राऊत हे आजारी आहेत, त्यांना दवाखान्यामध्ये ते सध्या आहेत. मग त्यांच्या विषयावरती लोकांच्या कमेंट्स बघितल्या, लोकांचे स्टेटमेंट बघितले तर थोडंसं मनाला वेदनाही होतात. आपण त्याच वेदनेचा वेध आज घेतलेलो आहे. नेमकं राऊत हे त्यांना लोक शिव्या का घालत आहेत आणि राऊतांचा आजार आणि राऊतांना नेमकं सोडलंय कोण, राऊत एकटे कसे पडलेत आणि हा सगळ्या विषयी आपण ह्या व्हिडिओतनं मित्रांनो विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो रामकृष्ण हरी. बघा झालं असं, आता दोन दिवसापूर्वी सुषमा अक्कांनी काहीतरी वाक्य बोललं होतं. आपण एखाद्या व्यक्तीविषयी तो आपल्या सोबत असेल तर आपण वर्तमान काळातील गोष्टी बोलतो, आहेत चांगले आहेत, लवकर बरे व्हावे, त्यांचं योगदान खूप आहे, त्यांची आम्हाला आठवण येते, लवकर बरे व्हा, लवकर युद्धासारखं जिंकून तुम्ही परत या, आपण जनरली असं बोलतो. पण ते चांगले होते, त्यांच्या विना आमचं हे होतंय, असं होतं, म्हणजे हे भूतकाळी वाक्य हे त्यावेळेस बोलले जातात तो व्यक्ती आता आपल्यासोबत नाही किंवा तो व्यक्ती आपल्यासोबत कधी येऊ शकत नाही, तो गेलाय, दूर गेलाय. अशा वेळेस आपण हे भूतकाळी शब्द, भूतकाळी आपण वाक्यप्रयोग त्या ठिकाणी करतो. चांगला होता, अमुक होता, तमुक होता असा. मग अक्काने हे भूतकाळी शब्द वापरलेत. आता त्याने भूतकाळी का वापरलेत तुम्हाला हे दाखवणार आहेच, पण त्यापूर्वी उद्धव ठाकरेंसाठी नेहमी छातीवरती वार झेलणारे राऊत, ठाकरेसाठी बदनाम झालेले राऊत, बघा, यामध्ये राऊतांचा काही रोल होता का? पक्ष उद्धव ठाकरेंचा, सत्ता त्यांची, पण या ठिकाणी प्रत्येक वेळेस लोकांना वाईट हे राऊत झाले. नैतिकता सोडून मोदींना घेरणं, अमित शहांना घेरणं, पहलगामविषयी बोलणं, देशाच्या विरोधामध्ये काही वेळेस ते बोलले गेले त्या उद्धव ठाकरे साहेबांसाठीच. आणि आता अशी वेळ आहे, लोकांनी प्रार्थना करायला पाहिजे, पण अशा वेळेस सुद्धा लोक त्यांना शिव्या घालत आहेत. हे प्रत्येक शिवीचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे आहेत असं विश्लेषण संजय राऊतांचे मित्र आणि वरिष्ठ पत्रकार अनिल थत्ते यांनी केलेलं आहे. नेमकं त्यांचा उधो उधो करण्यामध्ये आपल्या आयुष्याची राख रांगोळी राऊतांनी करून घेतली आणि आपल्या अंगावरती शिंतोडे उडवून यासाठी घेतलेत, त्यांचं असं या ठिकाणी स्पष्ट मत आहे की राऊतांना उद्धव ठाकरेंनी आता सोडलंय. हे जे वाक्य आहे, हे वाक्य जर ऐकलं तर मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता, काल हे व्हिडिओ केला होता, त्यात तुम्हाला सांगितलं मी की संजय राऊतांना पूर्ण महाराष्ट्रातून, भारतामधून त्यांना लोकांचे calls, sorry messages, post, tweet आलेले आहेत, लवकर बरं व्हावं. दुश्मन का असेनात पण लोकांनी आपली एक जबाबदारी म्हणून त्यांनी बोललेलं आहे. पण महाआघाडीमधून फक्त आदित्य ठाकरे यांचं एक ट्विट सोडलं तरी कुणीही बाकी यावरती काहीही बोललं नाही. तुम्ही लवकर बरे व्हा, लवकर परत या, तुमच्या विना आमचं हे असं आहे तसं आहे, कोणी काहीच बोललं नाही. ते सध्या महायु महाविकास आघाडीमधील जे काही राऊतांचं ठिकाण आहे, जागा आहे, ती जागा भरल्या गेल्या. <clears throat> कारण प्रत्येक गोष्टी घेऊन पूर्वी राऊत हे पुढे मीडिया समोर यायचे, पण आता प्रत्येक गोष्टी घेऊन, प्रत्येक मुद्दे घेऊन सुषमा अक्काला त्या ठिकाणी रिप्लेस केलं काय, आता प्रत्येक मुद्दे हे तो अजेंडा सुषमा अक्का लावून धरत आहेत. म्हणजे राऊतांना पर्याय हा सुषमा अक्का आहे. पण एक मधल्यामध्ये एक आतून गोष्ट बोलली जाते की जे संपादक जे काही पद आहे, जे काही संजय राऊत हे ते पद सांभाळत होते सामनाचं, ते निखिल वागळे यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे किंवा या ठिकाणी निखिल वागळेंचं नाव त्या ठिकाणी सुचवलं जात आहे आणि निखिल वागळे सुद्धा तयार आहे ते संजय राऊतांच्या जागी रिप्लेस व्हायला सामनामध्ये. म्हणजे संजय राऊतांना या लोक दोन भावांनी, ठाकरे बंधूंनी आता आपल्या पक्षातून काढून टाकलंय. हे जे काही फ्लेम इंडिया या हिंदी चॅनेलनं जी काही बातमी दाखवली होती त्यात काहीतरी दडलंय किंवा ते गोष्टी पूर्णपणे खोट्या नाहीत याची प्रचिती यातून येते.
म्हणजे राऊत नावाचा व्यक्ती फक्त गरजेपुरता वापरून ठेवला आणि तो फेकून दिला. अरे कमेंट्स वाचल्या कमेंट्स वाचला तर डोकं ऑटोमॅटिक शॉकड होतं की उद्धव ठाकरे हे नेहमी लोकांना वापरतात, ते माणसं वापरून फेकून देतात. बाळासाहेबांनी माणसं जपले, पण उद्धव ठाकरे हे माणसाचा वापर करून घेतात आणि ज्यावेळेस त्याचा वापर संपतो, ज्यावेळेस त्यांना पर्याय भेटतो त्यावेळेस त्यांना ते सोडून देतात. तू तुझा मी माझा असं करतात. अशा अनेक कमेंट, असे अनेक हे जे पोस्ट आहेत ह्या आठ दिवसामध्ये पडत आहेत. आता संजय राऊतासारखा एक प्रामाणिक, त्यांच्या प्रामाणिक नेता, उद्धव ठाकरेसाठी पूर्ण लोकांना अंगावर घेणारा व्यक्ती, दुश्मन का असेना विचार नाही पटू द्या चालेल, पण एक त्यांचा मित्र म्हणून, जसा दुर्योधनाचा मित्र हा कर्ण होता, तो दुर्योधनासाठी वाईट झाला होता, असं या ठिकाणी उद्धव साहेबांसाठी हे राऊत बदनाम झाले, राऊत हे वाईट झाले. पण राऊतांच्या पदरामध्ये नेमकं पडलं काय? आज लोकांनी प्रार्थना करायला पाहिजे होत्या, ठिकाणी लोक शिव्या घालत आहेत आणि यांचेच सहकारी यावरती काहीच बोलत नाहीत. त्यांचेच सहकारी आता मौन बाळगून आहेत. राऊतांना काय बोलावं, त्यांची भेट घ्यावी किंवा त्यांच्याविषयी काय आपण विचार मांडावे हे काय देणं घेणं नाही. सत्याचा मोर्चा होतो, बीडमध्ये येऊन सभा घेतात, महाराष्ट्र आता पिंजून काढत आहेत, तेव्हा राऊताशिवाय त्या ठिकाणी राऊतांचं कोणी नाव सुद्धा येत नाही. हेच उदाहरण आहे. कारण पूर्वी राऊतांचा राऊताशिवाय आणि राऊतांच्या भाषणाशिवाय कोणताच कार्यक्रम पूर्ण होत नव्हता. आता हे सगळं काय होतं याचा अर्थ तोच आहे की उद्धव ठाकरेंनी राऊतांना सोडलंय, हे आता वेगळं केलंय. पण नेमकं हे दोन महिने त्यांनी सांगितलेलं आहे उद्धव साहेबांना, सॉरी राऊत साहेबांनी, की दोन महिने मी या सगळ्यापासून दूर असणार आहे. मग दोन महिन्यानंतर नेमकं काय होणार आहे राजकारणामध्ये, त्यानंतर नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टींना फेस व्हावं लागणार आहे हे आपल्याला त्यावेळेसच कळेल. सध्या फक्त एवढं सांगतो की उद्धव ठाकरेसाठी संजय राऊत हे बदनाम झालेत आणि हे जे काही यांची बदनामीची दोस्ती आहे, ही मनोहर जोशी असतील, नारायण राणे असतील, असे अनेक कट्टर शिवसैनिक हे बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाहेर का पडले होते? तसं आज पोह्यामधून ज्याप्रमाणे कढीपत्ता अलगद बाहेर काढतो तसंच राऊतांनाही यातून अलगद बाहेर काढलंय असं का बोललं जातंय? याचं मी उत्तर तुमच्याकडेच सोपवतो, तुम्हीच खाली कमेंट करून उत्तर देऊ शकता. पण हे काय झालंय यातनं फक्त एकच गोष्ट कळते की राऊतांना आता साईडलाईन केलंय, राऊतांना हे बाजूला फेकलं गेलंय. तुमचं मत नक्कीच नोंदवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.